नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शिवमहापुराणानुसार अक्षय तृतीयाला प्रत्येक स्त्रीने करावयाचे अत्यंत प्रभावी 23 तोडगे. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर सौभाग्याची सामुग्री अर्पित करावी. 2. अक्षय तृतीयाला घरातील देवघरात देवी लक्ष्मीच्या फोटो किंवा मूर्तीजवळ 11 गोमती चक्र ठेवावे. 3. देवी लक्ष्मीची चांदीची पावले देवघरात ठेवावी आणि अखंड दिवा लावावा. 4. दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून प्रभू विष्णूंना अभिषेक करावा आणि सोबत दूध, दही अर्पण करावे. 5. गरिबांना अन्न, धान्य, वस्त्र इत्यादी गोष्टी दान कराव्यात. 6. देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. 7. देवी लक्ष्मीला श्रीयंत्र घरात आणावे. 8. चांदीचा हत्ती आणून त्यावर केशर अर्पित करावे. 9. लाखेच्या लाल, पिवळ्या, हिरव्या व निळ्या बांगड्या हातात घालाव्यात. 10. चांदीची जोडवी पूजेत ठेवून नंतर नणंद किंवा भावजईला भेट द्यावी. 11. अक्षय तृतीयाच्या दिवशी जलदान करावे. अशा वेळी भांड्यात पाणी भरून दान करावे. असे केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. 12. अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही सोने किंवा चांदीचे दान करू शकत नसाल तर काही हरकत नाही. तुम्ही गव्हाच्या जवसाचे दान करू शकता. हे शुभ फल देतात. 13. अक्षय तृतीयाच्या दिवशी वस्त्राचे दान करावे. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. अन्नधान्य दान करण्याबरोबरच वस्त्रदान करणे हेही मोठे दान आहे असे समजले जाते. 14. अक्षय तृतीयाच्या दिवशी तेल, तूप, गूळ, हरभरा, तांदूळ, मैदा इत्यादी दान करावे. माता अन्नपूर्णेची कृपा घरावर कायम राहते. घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. 15. अक्षय तृतीयाच्या दिवशी मिठाचे दान करावे. मिठाचे दान केल्याने लक्ष्मीची कृपा आपल्यावर आयुष्यभर राहते. अक्षय तृतीयाला काय करू नये?
अक्षय तृतीया दिवशी काही गोष्टी आपल्याला कृपा करून टाळायच्या आहेत. त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या खालीलप्रमाणे. 1. अक्षय तृतीयेला शंख, श्रीयंत्र, कुबेरयंत्र, गणेश भगवान, श्रीहरी विष्णू यांचे कोणत्याही प्रकारे अपमान होणार नाही हे पाहावे. हे सर्व देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. 2. अक्षय तृतीयेच्या पूजेदरम्यान देवी लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करावीत. 3. अक्षय तृतीयेच्या दिवशी मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादी वस्तूंचे सेवन करू नये. कोणाविषयी मनात सूडबुद्धी ठेवू नका. 4. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात, तिजोरीत किंवा अशा जागी जिथे पैसे ठेवले जाऊ शकतात तिथे जागा अस्वच्छ ठेवू नका. स्वच्छ घर नेहमी सकारात्मकता निर्माण करते व अस्वच्छता ही नकारात्मकता निर्माण करते. नकारात्मक ठिकाणी लक्ष्मीचा निवास नसतो. 5. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही पैसे उधार देणे टाळा. यामागे अशी भावना आहे की तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही दुसऱ्याच्या घरी वळवत आहात. 6. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने हरवणे अशुभ आहे. हे धन हानीचे लक्षण आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी धनहानी अशुभ मानली जाते. 6. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदी केले जाते. मात्र या दिवशी चुकूनही प्लॅस्टिक, अल्युमिनियम किंवा स्टीलची भांडी किंवा वस्तू खरेदी करू नका. या वस्तू राहूचा प्रभाव असतो, त्यामुळे घरात नकारात्मकता आणि गरिबी येऊ शकते. 7. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर चोरी करणे, खोटे बोलणे, जुगार खेळणे इत्यादी वाईट कर्मापासून दूर राहा. यातून कमवलेल्या पापाचे तुमच्यासोबत अक्षय म्हणजेच आयुष्यभर राहतील. 8. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.